हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर इथे मी मीडियम साईजचे पाच कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदे कट करून घेते. कांद्याची साल वगैरे आपल्याला काढून घ्यायची आहे. कांद्याचं पुढचं ते टोक काढून घ्यायचं, त्यामुळे कांदा छान व्यवस्थित असा सुट्टा होतो. कांदा व्यवस्थित पुढचं मागचं काढून घेतल्यानंतर आपल्याला पातळ स्लाईसमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम पातळ स्लाईसमध्ये मी कांदा कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळे कांदे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, सगळे कांदे मी कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हाताने एकदम कांदे सुट्टे करून घ्यायचे आहेत. तर कांदे सुट्टे झाल्यानंतर त्यामध्ये त्यामध्ये इथे आपण अंडी फोडणार आहोत. तर इथे मी पाच अंड्याचा वापर करणार आहे. तर अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी कांद्यावर पाच अंडी फोडून घेते. तुम्ही अंडी कमी जास्तसुद्धा करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पाच अंडी फोडून घेतलेली आहे. अंडी फोडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन बारीक कट केलेल्या मिरच्या घालायच्या आहेत हिरव्या. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे पाच चमचे बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी जे पोह्याचे चमचे असतात ते चमचे इथे मी पाच चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तर पाच चमचे बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी कांद्यामध्ये आणि अंड व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स केलेलं आहे तर एका साईडला ठेवूया आपण. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक बेडगी मिरची घालायची आहे. बेडगी मिरची घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. इथे मी चार ते पाच पाकळ्या लसूण वापरलेला आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे आणि इथे मी दोन छोटे मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते. आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला कांदे घालायचे आहेत. इथे मी छोटे दोन कांदे घेतले होते. आपल्याला ह्याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तयार करून घेते. एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे.
तेल व्यवस्थित गरम झालं की जे आपण कांदा आणि अंड मिक्स केलं होतं ते आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, तुम्ही गोलसुद्धा सोडू शकता. इथे मी चपट्या साईजने तेलामध्ये सोडलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथं अंड्यांचे पकोडे करून घेते. यापूर्वी तुम्ही कधीही अशी रेसिपी केलीसुद्धा नसेल. व्हिडिओ पाहिल्याबरोबर करायला घ्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील एवढी भन्नाट ही रेसिपी होती. नेहमीच आपण अंड्यापासून वेगळे वेगळे पदार्थ बनवतो, तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तर तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं एका साईडने छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने आपल्याला पलटी करायचे आणि ते सुद्धा आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे आहेत. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे मी छान व्यवस्थित आपले तळून झालेले आहे तर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसरेसुद्धा करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दुसरेसुद्धा छान व्यवस्थित करून घेते. आपल्या चॅनलवर भरपूर अशा अंड्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, नक्की जाऊन पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तर एका साईडने छान व्यवस्थित तळलेले आहेत, आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे करून घेते. तर आपले सगळे अंड्याचे पकोडे करून झालेले आहे. तर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथं मी तमालपत्र घातलेलं आहे. तमालपत्र घातल्यानंतर जे मिक्सरला आपण वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आपल्याला आणि छान तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे वाटण आपल्याला तेलावर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर वाटण व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला काय मसाले ॲड करायचे आहेत, तर इथे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायचा आहे छोटा. मसाले घातल्यानंतर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि छान वाटण मसाले व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपण कच्चं वाटण वापरलं असल्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. तर इथे मी वाटण छान व्यवस्थित परत परतलेलं आहे. तर वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते.
तर आपल्याला खूप जास्त ग्रेव्ही घट्ट नाही करायची. आपण अंड्याचे पकोडे त्यामध्ये सोडल्यानंतर ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट होईल. तर तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि परत छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला पाच ते दहा मिनटं ही ग्रेव्ही छान व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तर इथे मी पाच ते दहा मिनटं छान व्यवस्थित ग्रेव्ही उकळून घेतलेली आहे. ग्रेव्ही उकळल्यानंतर जे अंड्याचे पकोडे होते ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये सोडल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही तीन ते चार मिनटं फक्त छान व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही त्या अंड्यांच्या पकोड्यांमध्ये जाऊन पकोडे छान व्यवस्थित फुगतात, ग्रेव्हीसुद्धा खूप घट्ट होते. तर अंड्याचे प पकोडे ग्रेव्हीमध्ये सोडल्यानंतर आपण तीन ते चार मिनटं ग्रेव्ही व्यवस्थित उकळून घेऊया. तर इथे मी ग्रेव्ही व्यवस्थित उकळून घेते. तर चॅनलला एक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता तुम्ही छान व्यवस्थित उकळलेली आहे आणि ते पकोडे थोडेसे फुगलेले सुद्धा आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.